भाजपचे नेते सुभाष शेठ खांडेकर यांनी लगावला जितेंद्र आव्हाड यांना टोला. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या बायकोमध्ये झाले होते भांडण, त्यामुळे जितेंद्र आव्हाड विधान भवनात उशिरा पोहोचले. या शब्दात जितेंद्र आव्हाड यांना सुभाष खांडेकर यांनी फटकेबाजी केली आहे. सुभाष शेठ खांडेकर यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल एल व्ही न्यूज चॅनलशी बोलताना दिलेली प्रतिक्रिया पाहूया. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
विजय असो.
अ, सुभाषजी, काल विधान भवनात जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यावर आक्षेपार्ह जे वक्तव्य केलं त्यावर तुमचं मत मत काय आहे?
काल या राज्याचे नेते सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे गोरगरीब वंचित पीडितांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी जे या राज्यामध्ये दूध भेसळ चालू आहे आणि ती कशा पद्धतीनं दूध भेसळ होते याचा एक डेमो त्या ठिकाणी ते करून दाखवत होते. आणि ते दाखवत असताना या जितेंद्र आव्हाडाच्या घरामध्ये बायकोचा आणि याचा वाद झालेला होता आणि या वादावादीमध्ये हिसका दिला आणि त्याच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलं आणि तो त्या टेन्शनमध्ये विधान भवनामध्ये लेट आला आणि लेट येत असताना त्याला बायको फोन करत होती की तू का माझ्याशी वाद केला, त्यामुळे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र तुटलंय. हे अशा त्या टेन्शनमध्ये गोपीचंद पडळकर सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होते आणि हे मांडत असताना हा जितेंद्र आव्हाड त्या ठिकाणी याच्या डोक्यात एकच, माझं मंगळसूत्र कुठे कुणी चोरीला गेलं म्हणून तो मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर या आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना संबोधून म्हणत गेला. तर या जितेंद्र आव्हाडाला मला एक सांगायचं आहे, अरे गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर मंगळसूत्र आरोप हा फार जुना आरोप आहे आणि तो ते आता तू बायकोच्या टेन्शनमुळे तू असा म्हणत चाललास. तू अगोदर तुझ्या घरातलं मंगळसूत्र सांभाळ, ते बघ कुणीकडे जातंय का, हे अगोदर तू लक्षात घे. तू बाप बदलणारे अवलाद. त्या शरद पवाराला एकच मुलगी आहे आणि त्या मुलीचा बाप हा शरद पवार आहे. तू वारंवार महाराष्ट्राला आणि देशाला सांगतो की माझा बाप हा शरद पवार आहे. तू किती बापाची अवलाद आहे, तू काय गोपीचंद पडळकरवर आरोप करतोयस? मंगळसूत्राचा विषय काय झाला हे तुला माहित आहे का बाबा? गोपीचंद पडळकराच्या ओठावर मिशा नव्हत्या त्यावेळेपासून हा माणूस सफारी घेऊन फिरतोय. आजची ती सफारी म्हणजे इंडीवर गाडी, त्या काळची इंडीवर गाडी असणारी सफारी मधून तो गोरगरिबांची लग्न या असेल किंवा कुठला सुखदुःखाचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी जाण्याचं काम हे गोपीचंद पडळकर साहेब करत होते. आणि त्या वेळेला एका लग्नात गेल्यानंतर दोन गटामध्ये वाद झाला आणि गोपीचंद पडळकर प्रस्थापितावर तुटून पडत होते, गोरगरिबांना न्याय द्यायचं काम करत होते. आणि ते करत असताना यांना कसं अडकावायचं म्हणून तत्कालीन उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी यांच्यावर खोटं आरोप लावलं, त्यांच्या काही बगलबच्चांनी त्यांना चुकीची माहिती दिली आणि आमदार साहेबाला अडकावलं गेलं. अरे अडकावलं गेलं म्हणजे ते डगमगले गेले नाहीत, ते परत बाहेर आले, तितक्याच ताकदीनं लोकांचे प्रश्न घेऊन पुढे गेले. त्यामुळे मंगळसूत्रावर तू काय बोलू नकोस, गोपीचंद पडळकर दुसरं काय चुकीचं गावतोय का ते बघ. हे सर्वसामान्यासाठी लढणारं नेतृत्व आहे, त्यांच्या श्वासात श्वास असेपर्यंत ते सर्वसामान्यासाठी लढणार. आणि तो गोपीचंद पडळकर साहेबांच्यावर खोटा आरोप केलास काल, त्यानंतर एका तासातच तुझी अवस्था गोपी सैनिकांनी काय केली ते तुझ्या लक्षात आले. त्यामुळे इथून पुढे तू गोपीचंद पडळकरच्या नादाला लागू नको. माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता गोपीचंद पडळकर साहेबांचा राज्यामध्ये आहेत, यांच्यावर काय तर बोल, आणि हेच तुला पुरेसं आहे, याच्यापेक्षा तुला काही जास्त बोलावं असं मला वाटत नाही. धन्यवाद.